नमस्कार, श्री स्वामी समर्थ. स्वागत आहे माझ्या यूट्यूब चॅनेलवर. आज मी तुम्हाला एक छोटीशी गोष्ट सांगणार आहे, जी आपल्याला महत्त्वाच्या जीवनाच्या तत्वांची शिकवण देईल. गोष्ट आहे दोन शिळ्यांच्या बदललेल्या जीवनाची. एका दूरच्या गावात दोन शिळा राहत होत्या. त्या दोघी एका नदीच्या काठावर पडलेल्या होत्या. एक शिळा होती खूप नाजूक आणि सुंदर, तर दुसरी होती खूप मजबूत आणि कठोर. एका सुंदर सकाळी त्या नाजूक शिळेने निर्णय घेतला की ती आपल्या आयुष्यात काहीतरी वेगळं करणार. ती म्हणाली, माझं जीवन इतकं गोड आहे, पण मला आणखी काही अनुभवायचं आहे. आणि ती नदीच्या प्रवाहात उतरण्यासाठी तयार झाली. दुसरी शिळा, जी कठोर होती, ती म्हणाली, हे धाडस नाही, तू तर असं केल्याने तुटून जाशील. पण नाजूक शिळा ठाम होती. नाजूक शिळा नदीच्या प्रवाहात उतरली आणि प्रवाहाने तिला वेगाने दूर नेले. ती प्रवाहात वळून वळून, दगडांवर आदळून खूप दुखावत होती, पण ती थांबली नाही. काही महिन्यांनंतर ती नाजूक शिळा पुन्हा नदीच्या काठावर आली. ती आता पूर्णपणे बदलली होती. ती शिळा जेव्हा प्रवासाला निघाली होती तेव्हा नाजूक होती, पण आता ती खूप सुंदर, गोल आणि चमकदार झाली होती. तिच्या तळाशी असलेल्या कणकणांनी तिचं रूप बदललं होतं. दुसरी शिळा, जी तिथेच होऊन होती, तिला पाहून आश्चर्यचकित झाली. ती म्हणाली, तू इतकी सुंदर आणि चमकदार कशी झालीस? नाजूक शिळा हसली आणि म्हणाली, प्रवाहात जाण्याने मी खूप काही शिकले. प्रत्येक धक्का, प्रत्येक वेदना मला काहीतरी शिकवून गेली आणि त्याचमुळे मी आता अशी आहे. मित्रांनो, ही गोष्ट आपल्याला शिकवते की जीवनात आपल्याला अनेक अडचणी येतात, पण त्या अडचणींना तोंड देऊन आपण स्वतःला कसं घडवतो हे महत्वाचं असतं. आपल्या जीवनातल्या प्रवाहातल्या अडचणींना घाबरू नका. त्या अडचणीचा सामना करा आणि त्या प्रवासातून आपण किती काही शिकू शकतो हे अनुभवून पहा. आपल्याला ही गोष्ट आवडली असेल तर कृपया लाईक करा, कमेंट करा आणि आमच्या चॅनेलला सबस्क्राईब करा. आपल्या मित्र मैत्रिणींना पण ही गोष्ट शेअर करा. धन्यवाद.